पहिली बातमी ही माझ्याकडून ब्रेक होत होती. मारहाणीची असेल, व्हिडिओची असेल, कळंबोली मधल्या जॉईनिंगची असेल किंवा तुकडे करून तिचे तुकडे फेकण्यापर्यंतची प्रत्येक बातमी मी देत असल्यामुळं एक चांगली एक ऑफर मला अशी आली की एका व्यक्तीला, एक महिला आहे, अतिशय चांगल्या पोस्टवर त्या काम करतात आणि त्यांच्या एका प्रकरणामध्ये मी त्यांना मदत केली होती, चांगली मदत केली होती, त्यामुळं त्यांना त्याचा फायदा झाला.
हं. हं.
तीच महिला एक दीड वर्षांनी माझ्याकडे आली.
हं.
मला वाटलं की ती त्यांच्या कामासाठी काहीतरी आली असेल, तर दुर्दैवानं सांगावं लागेल त्या महिलेनं कुरुंदकरांचं नाव घेतलं आणि मला म्हणले की रणजितजी, मी कुरुंदकरांसाठी आलेली आहे आणि आपले जुने आपली ओळख आहे, तर तुम तुमची मला मदत या ठिकाणी.
हं. हं. हं.
त्यांना सुद्धा मी दोन्ही बाजू समजावून सांगितल्या, तरी त्या काय ऐकायला तयार नव्हत्या.
हं. हं.
त्यांनी मला चांगली ऑफर दिली.
हं.
त्या म्हणल्या की रणजितजी, तुम्ही फक्त मला ऑफर सांगा किंवा आकडा सांगा आणि मला ह्यातलं काय एवढं माहिती नाही, पण तुम्ही जे सांगाल ते तुमचं काम होऊन जाईल.
हं. हं.
असं म्हटल्यानंतर थोडीशी मला जास्त थोडीशी भीती वाटली मला. मी ज्या केबिनमध्ये बसलो होतो त्या केबिनमधून पटकन उठलो आणि बाहेरच्या खोलीत गेलो, जिथं माझे अन्य चार ते पाच सहकारी होते आणि त्या महिलांना सुद्धा मी बाहेर बाहेरच्या खोलीमध्ये, काही हिडन कॅमेरे असतात किंवा आणि बऱ्याच गोष्टी असतात, ट्रॅप करायचे अनेक उद्योग असतात असं मला वाटलं, म्हणून मी उठलो आणि बाहेर जाऊन बसलो आणि त्यांना चहा कॉफी पाजली आणि त्यांना म्हटलं की मी तुम्हाला विचार करून सांगतो.
हं. हं, हं.
मला बघायचं होतं की त्या पुन्हा फॉलोअप घेतात का, तर त्यांचा फॉलोअप त्या इतक्या चिकट होत्या की त्यांचा चार ते पाच वेळा मला त्या ऑफिसला भेटायला आल्या. शेवटचा फॉलोअप असा होता की तुम्ही फक्त सांगा आणि तुम्ही तुमच्या तोंडी सांगू नका, तुम्ही तिराईतामार्फत मला सांगा, हे तुमचं काम होऊन जाईल.
हं.
मग इतकी एवढ्या पद्धतीनं मला ते ऑफर द्यायला सुरुवात झाली होती.
हं, हं.
मी त्यांच्यासमोर हात जोडले, त्यांना सांगितलं की मी जर तुमच्याकडून काही घेतलं तर मी ज्या मुलीच्या हत्या झाली आहे सिद्धीची, ती सहा वर्षाची आहे, भविष्यात मी तिला तोंड दाखवू शकणार नाही, तिला मी काय उत्तर देऊ ते तेवढे मला सांगा, आणि तिची आई तुम्ही परत करू देऊ शकता का?
हं. हं. हं.
त्या दोन प्रश्नांचे उत्तर तर तुम्ही मला ऑफर द्या, मी स्वीकारतो.
हं.
असं म्हटल्यानंतर ती त्या व्यक्ती त्या परिसरातून निघून गेल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.